Start.
Hello viewers, मी मनीषा. आज आपल्यासाठी इतकं सुंदर असं हँड वर्क ब्लाऊजचं कलेक्शन घेऊन आलेली आहे, जे तुम्ही एक्झिबिशनमध्ये 2000, 1500, 1700, 1800 अशा रेंजमध्ये घेतात, ते कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली. अतिशय ब्युटिफुल हँडवर्कमध्ये ब्लाऊज आहे, सुंदर असं स्लीव्जला काम आहे, बघू शकतात तुम्ही, खूप सुंदर. आणि त्यावर तुम्ही कुठल्याही कलरची साडी, कुठल्याही ॲनी how म्हणजे किंवा एव्हरी वन साडी, म्हणजे कुठल्याही प्रकारची अशी साडी तुम्ही वेअर करू शकतात. आणि तुमची साडी जी तुमची घालण्याची ब्युटी राहणार ना, ती चार चांद तुमच्या ह्या साडीमुळे, ब्लाऊजमुळे येणार. स्क्रीनशॉट घ्यायचे, ज्यांना कोणाला प्रॉडक्ट आवडलं असेल त्यांनी व्हॉट्सअपला जाऊन बुकिंग करायची. बघू शकतात तुम्ही नेक्स्ट कलर बघा, वाव, सुंदर असा हँडवर्कचा मरून कलरचा ब्लाऊज आहे, स्लीव्जला डिझाईन आहे आणि त्यावर बघा तुम्ही व्हाईट पण साडी वेअर करू शकतात, कुठलीही करू शकतात, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. जर मैत्रिणींनो व्हिडिओचं कलेक्शन आवडत असेल तेजल साडीच्या, तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे. व्हाईट कलर आहे सुंदर असा, अगदी प्युअर व्हाईट पण नाही आहे, अगदी म्हणजे फॅब्रिक म्हटल्यानंतर आहे ना प्रीमियम क्वालिटीचं म्हटलं तरी चालेल. आणि वाव, त्यावर मरून कलरचं किती सुंदर असं प्रॉडक्ट आहे बघा. किती वेअर केल्यानंतर कोणी तुमच्याकडे अगदी बघणारच आणि विचारणार, त्यावेळेस तुम्ही नक्की सांगायचंय मैत्रिणींनो. आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअरिंग करायचंय. हा व्हिडिओ माझ्यासाठी तर इतका इम्पॉर्टंट आहे, पण तुमच्यासाठी ज्यांना कोणी युनिकच्या शोधात असेल तर त्यांच्यासाठी मोस्ट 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 इम्पॉर्टंट. बघा रामा कलर, वाव, आणि त्याला राणी कलरचं सुंदर असं कॉम्बिनेशन. आतापर्यंत तुम्ही प्रिंटेड खूप बघितले असणार, वर्कचे बघितले असणार, पण हँडवर्क मधला पहिला व्हिडिओ बघा. तेजल साडी, सुंदर असं collection, yellow colour, mango colour, त्याला तुम्ही सुंदर असं डार्क असं मोरपिसी कलरचं साडीचं तुम्ही कॉन्ट्रास्ट करू शकता. नंतर तुमचा हा राणी पिंक कलर, महिलांचा सगळ्यात फेवरेट कलर, आणि त्याला पॅरेट कलरचं कॉम्बिनेशनची साडी बघा. स्क्रीनशॉट घ्यायचे पटापट. साडीची प्राइस मी देणार फक्त आणि फक्त 1650, ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये साडी जाणार. येलो विथ रेड आपलं फेवरेट कॉम्बिनेशन बघा तुम्ही, कधीही म्हणजे the end म्हणतात ना, सदाबहार म्हटलं तरी चालेल. वाव, सुंदर असा ब्लॅक एव्हरग्रीन आणि त्याला पिंक कलरचं बघा किती सुंदर कॉन्ट्रास्ट वाटतंय ना मैत्रिणींनो. खरोखर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त जे शेअरिंग करेल त्यांनी स्क्रीनशॉट टाकायचे आपल्या व्हॉट्सअपला, आपण त्यामध्ये लकी ड्रॉ काढणार आणि जास्तीत जास्त प्रॉडक्टला पण जे कोणी बुकिंग देणार त्यांच्यासाठी पण आपण यांना लकी ड्रॉ ठेवणार आहे. बघा आता सणवार सगळंच जवळ आलेले, फेस्टिवल अगदी जवळच आलेले, त्यांच्यासाठी पण ब्युटिफुल ऑफिशियल टोटली ट्रॅडिशनल सगळ्या प्रकारचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे, पेजला फॉलो करायचे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.